Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील शासकीय निवासी शाळेतील विषबाधा प्रकरणी वरिष्ठ पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. विट्यातील विषबाधा प्रकरणी आरोग्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत. तर दुसरीकडे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी देखील तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. तर मुख्याध्यापकांसह संबंधितांना कारणे दाखवाची नोटीस देखील प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर दुसरीकडे विषबाधा झालेल्या दोन अशक्त मुलांना पुढील उपचारासाठी सांगली येथे पाठवण्यात आलंय. विट्यातील साळशिंगे रस्त्यावरील I T I college शेजारी असणाऱ्या शासकीय निवासी शाळेत विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रविवारी दिवसभरात विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आहारातून ही विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने शाळा प्रशासनासह परिसर अक्षरशः हादरून गेला. विट्यातील शासकीय निवासी शाळेत एकूण चौऱ्याण्णव विद्यार्थी असून त्यापैकी तब्बल चोवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार उघड झाला. त्यानुसार विट्यातील ग्रामीण रुग्णालयात या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू करण्यात आले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची पाहणी केली. त्यानुसार काळजी म्हणून अशक्त असणाऱ्या दोन मुलांना पुढील उपचारासाठी विटा येथून सांगली येथे पाठवण्यात आले आहे. परंतु या संपूर्ण प्रकाराची शासन स्तरावर गंभीर दखल घेतली गेली असून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या संपूर्ण प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी विट्याच्या प्रांताधिकाऱ्यांसह गटविकास अधिकाऱ्यांना याबाबत तातडीने अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या आहेत. तर दुसरीकडे समाज कल्याण विभागाने देखील विट्यातील शासकीय निवासी शाळेच्या मुख्याध्यापकांसह संबंधित विभागाला कारणे दाखवा नोटीस देखील बजावली आहे. एकूणच विट्यातील या विषबाधा प्रकरणी शासन स्तरावर गंभीर दखल घेतली गेली असून या प्रकरणी दोषींवर मोठी कारवाई करण्याच्या हालचाली देखील सुरू करण्यात आल्या असल्याचे सांगण्यात येत आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.